बोला सर.
साडेनऊला
दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे आघाडीचे उमेदवार
साडेनऊला जमते का?
सन्माननीय अमर पाटील साहेब यांच्या प्रचारार्थ दिनांक दहा रो दहा नोव्हेंबर रोजी या ठिकाणी भंडारी ग्राउंडवरती होणाऱ्या सभेसाठी उद्धव ठाकरे साहेब या ठिकाणी येणार आहेत.
साडेनऊला जायचं का? उद्या मग साडेनऊला या, मीटिंग लावा. हा, संध्याकाळी साडेनऊला मीटिंग. हा, एकाकडेच मीटिंग लावा.
तर त्यांच्या आढावा बैठकीसाठी आज या ठिकाणी शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार यांच्या सर्व प्रमुख पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये आढावा बैठक झाली.
ते साडेनऊला. हा, हो सांगा. आणि ते आमच्या पी एला सांगा ते एस एम एस करून हे जे सांगतात ना ते यांना सांग कळवा.
तर या आढावा बैठकीमध्ये दहा तारखेला होणाऱ्या सभेसाठी या संपूर्ण दक्षिण विधानसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त कार्यकर्ते, मतदार आणि उद्धवसाहेब ठाकरे यांचे विचार ऐकण्यासाठी सर्व पक्षाचे आणि त्यासोबतच आमचे जिल्हा काँग्रेसचे नेते आणि आमचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर धवलसिंह प्रतापसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी ज्याप्रमाणे आम्हाला या ठिकाणी आदेश दिलेला आहे त्याप्रमाणे दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातील सर्व तालुक्यातील कार्यकर्ते, मतदार, त्याचबरोबर जुळे सोलापूर भागातील जो शहरी भाग आहे दक्षिण विधानसभेला जोडलेला, त्या सर्व भागातून काँग्रेसचे सुद्धा जास्तीत जास्त कार्यकर्ते आणि सर्व पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित राहण्यासाठी डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील यांनी या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. त्याप्रमाणे आम्ही आजच्या या आढावा बैठकीमध्ये सन्माननीय अमर पाटील साहेबांना आम्ही आश्वासित केलेलं आहे की दहा तारखेला जास्तीत जास्त काँग्रेस कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्या ठिकाणी येणाऱ्या वीस तारखेला आपल्याला जास्तीत जास्त मतदान करून तेवीस तारखेला मात्र आपल्याला विधानसभेमध्ये पाठवण्याची जबाबदारी काँग्रेस पक्षाची राहणार आहे.
हॅलो, हा ठीक आहे.
दोनशे एकावन्न दक्षिण सोलापूर मतदारसंघ विधानसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार जे आहेत, महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री अमर पाटील यांनी यांचा आज आढावा बैठक या ठिकाणी पार पडली.
हो सर, आज नाही गेले ना आज?
आढा या आढावा बैठकीमध्ये महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि बरेच मतदार या ठिकाणी आज त्या ठिकाणी उपस्थित राहिलेले होते. यामध्ये अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं त्या ठिकाणी मनोगत व्यक्त केले आणि सगळ्यांना त्या ठिकाणी आवाहन केलेलं आहे की येणाऱ्या जे काही महाविकास आघाडीचे जे नेते आहेत माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे या ठिकाणी यांनी दहा तारखेला उपस्थित राहून लोकांना त्या ठिकाणी संबोधित करण्यासाठी येणार आहे. तर त्यासाठी सर्व कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी आणि मी एक काँग्रेसचा जिल्हा सचिव म्हणून आवाहन करतो की येणाऱ्या दहा तारखेला श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विचार ऐकण्यासाठी आणि अमर पाटील साहेबांना यांना विजयी करण्यासाठी सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी सोलापूर शहर व दक्षिण सोलापूर या ठिकाणी त्या ठिकाणी या उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा विचार ऐकण्यासाठी एकत्रित यावं आणि त्या ठिकाणी त्यांना येणाऱ्या तेवीस तारखेला विजयी करावं असं मी आवाहन करतो.
दोनशे एक्कावन्न दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अमर पाटील यांच्या प्रचारार्थ दहा नोव्हेंबर रोजी सोलापूरमध्ये महाविकास आघाडीचे नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आपले ठाकरे तोफ या बी जे पीचं जे वातावरण निर्मित केलेले आहे त्यांची पोलखोल करण्यासाठी सोलापूरमध्ये येत आहेत. मी काँग्रेसचे जिल्हा सचिव या नात्याने सर्व काँग्रेस कार्यकर्त्यांना मोठ्या संख्येने या जाहीर ऐतिहासिक सभा सभेमध्ये सामील होण्याचं आवाहन करतो, विनंती करतो. आपल्याला ही लढाई आहे बी जे पी विरोधात महाविकास आघाडी. आपल्याला बी जे पीला हद्दपार करण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते यांना पाठबळ देण्यासाठी आपण सर्व जास्तीत जास्त संख्येने कार्यकर्ते उपस्थित राहावं अशी विनंती करतो.
कारण अ, जे काँग्रेसचे नाराज जे कार्यकर्ते आहेत ते काडादी साहेबांसंग फिरत आहेत, त्यांचे काय मनजुळणी करून या अ, सभेसाठी तुम्ही आणणार का?
हे बघा, कालच आमचे जिल्हा अध्यक्ष डॉक्टर धवलसिंह मोहिते पाटील साहेबांनी अमर पाटील यांच्या प्रचारार्थ हत्तुरे ते नारळ फोडून त्यांना जाहीर महाविकास आघाडी म्हणून ते उमेदवार असं ते डिक्लेअर केलेले आहेत आणि काँग्रेसचा पाठिंबा त्यांना दिलेला आहे. सर्व पदाधिकारी कार्यकर्ते तुम्हाला काही दिवसातच एकजुटीनं काम करताना दिसतील आणि दक्षिण सोलापुरातून मशालच विधानसभेत जाईल ही मी आश्वासन देतो तुम्हाला.
कारण बाळासाहेब शेळके आणि शिवधारे काडादी साहेबांसंग फिरत आहेत.
नाही, ते लवकरच आमच्या वरिष्ठ पातळीवर चर्चा होतील आणि ते येतील.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब हे येणाऱ्या दहा तारखेला आपल्या सोलापूर येथे जाहीर सभेसाठी येणार आहे आणि येणाऱ्या दहा तारखेला या जाहीर सभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं राहावं म्हणून या नियोजन बैठक आज लावली होती. या बैठकीप्रसंगी सर्व महाविकास आघाडीचे नेतेगण जिल्ह्यातील आले होते आणि खास करून दक्षिण सोलापूर विधानसभातील महाविकास नेते आज या बैठकीप्रसंगी उपस्थित होते. सर्वांनी महाविकास आघाडीचे सर्व नेते, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य जनता हे मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. येणाऱ्या दहा तारखेला रविवारी आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांच्या मार्गदर्शन ऐकण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत हे सर्वांनी सांगितलेले आहे. आणि मोठ्या हजारो संख्येने शिवसैनिक, सर्वसामान्य जनता, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत या, या, या बैठकी आणि विधानसभा जाहीर सभेसाठी.
जाहीर सभा कोणत्या मैदानात होणार आहे आणि किती वाजता होणार?
जाहीर सभा हे भंडारी ग्राउंड येथे होणार आहे, धुळे सोलापूर येथे शिवधारे कॉलेजच्या शेजारी होणार आहे. संध्याकाळी पाच वाजताचा वेळ दिलेला आहे. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी त्यांचं आगमन सहा वाजेपर्यंत हो-, होईल आणि त्यांनी प्रमुख मार्गदर्शक त्यांनी असणार आहेत आणि त्यांच्या जाहीर सभेच्या माध्यमातून महाविकास आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन होणार आहे.
प्रमुख महाविकास आघाडीमध्ये नेते परत कोण येणार आहेत का, असं का बोलले?
आम्ही महाविकास आघाडीचे प्रमुख नेत्यांना निमंत्रण दिलेलं आहे आणि मोठ्या संख्येने महाविकास आघाडीचे नेते, महाराष्ट्रातले नेते, नेत्या आणि जिल्ह्यातील नेते उपस्थित राहणार या जाहीर सभेसाठी.
मतदारांना काय आवाहन करणार आहे?
सर्व मतदार बंधूंना मी या जाहीर सभेसाठी, उद्धव साहेबांच्या जाहीर सभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं मी या आपल्या मीडियाद्वारे मी त्यांना निमंत्रण करत आहे. आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहावं आणि कार्यक्रमाची शोभा वाढावं आणि उद्धवजी ठाकरे साहेबांचे मार्ग मोलाचं मार्गदर्शन ऐकावं असं आपण सर्वांना मी या मीडियाद्वारे आपल्याला निमंत्रण करत आहे.